नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका व्लॉगमध्ये. तर आजचा दिवस आपला नेटवर्क इश्यूवर गेलेला आहे. आपला जवळपास दीड तासाच्या पेक्षा वरचा टायमिंग आज नेटवर्क नसल्यामुळं किंवा मोबाईल काम करत नसल्यामुळं काय कळलं नाही, तर त्याच्यामुळे वेस्ट गेला. तर बघा व्हिडिओमध्ये आपण नक्की काय केलं आणि कुठं गेलो. गुड मॉर्निंग, सकाळचे वाजले पाच वाजून तीस मिनिटं. आपल्याला थोडा उशीर झाला आज सुद्धा, पण ठीक आहे, निघलोय आपण वेळेत. आणि बघूया आज आपली सुरुवात कोण करते, ओला उबेर की रॅपिडो. कालच्या सारखं जर काम झालं ओलाचं तर छान आहे. तर बघूया किती कोण सुरुवात करते. आपली पहिली राईड आपल्याला भेटली होती स्टेशनची पिंपळे सौदागरपासनं. तर दोनशे अडतीस रुपये कस्टमरचं बिल झाले, एकशे शहाऐंशी रुपये आपल्याला दिले. आता इथं गाड्या भरपूर आहे, जवळपास छप्पन गाड्या दाखवते माझा नंबर. तर इथं थांबण्यात काही पॉईंट नाही आहे. तर इथं थोडंसं फ्रेश होऊ आणि एअरपोर्ट साईडला निघेल मी, कारण इथं वेळ घालवण्यामध्ये काहीच पॉईंट नाही आहे. कारण परवा माझा जवळपास एक तासभर इथं गेला होता. सो आज तसं करायचं नाही, छप्पन गाड्यांसाठी छप्पन नंबरसाठी वेट नाही करणार. आपलं निघायचं एअरपोर्टला किंवा तिकडं पण राईड पडून जातात लोहगाव वगैरे त्या साईडला, कारण आज सॅटरडे आपला वीक ऑफ असतो. पण आपण एक आपलं वोटिंगच्या दिवशी ऑफ घेतला होता, सो आज आपण कंटिन्यू करतोय. तर ठीक आहे, बघू किती वेळ लागतो आता पुढची राईड भेटायला. आपल्याला स्टेशनची राईड पडली होती, पहिली राईड आपली स्टेशनचीच होती, पिंपळे सौदागरपासनं स्टेशन. नंतर स्टेशनपासनं आपल्याला परत वाकडची भेटली उबेरकडनंच. आणि राईड कंप्लीट व्हायच्या जस्ट एक मिनिट आधी आपल्याला रॅपिडोकडनं राईड पडली परत स्टेशनची. तर या राईडचे टू एटी थ्री, मागच्या राईडचे दोनशे दहा, त्याच्या आधीच्या राईडचे वन एटी सिक्स. तर असे आपले टोटल झाले सिक्स सेवन्टी नाईन. गाडी चालली सिक्स्टी किलोमीटर आणि वेळ झाला आहे आठ वाजून एकोणतीस मिनटं. तर एक लोहगावची राईड आहे, धानोरी लोहगाव नाही घेतली, गेली म्हणजे घ्यायच्या आधीच गेली. ठीक आहे, बघूया, राईड तर आहे, थोडंसं एक पाच दहा मिनटं लागेल, बघूया किती वेळ लागतोय. जवळपास वीस मिनटं झाले आपण मोबाईलच्या नेटवर्क इश्यू सोबत खेळतोय. तिथं रेंजच नाही आहे किंवा मी दोनदा रिस्टार्ट केला मोबाईल, राईड आल्या ॲक्सेप्ट झाल्या का नाही झाल्या, कॅन्सल झाल्या, नेटवर्क इश्यू नेटवर्क इश्यू असं दाखवत होतं. दोनदा रिस्टार्ट रिस्टार्ट केला मोबाईल, ऑफलाईन मोडवर गेलो, नेट एकदमच बंद झालं का काय प्रॉब्लेम होता काय माहिती. शेवटी मग मी एक आयडिया करून बघितले, एकोणीसचं रिचार्ज मारलं, एकोणीसचं रिचार्ज मारला आणि परत नेट चालू करून बघितलं तर नेट चालू झाले. तर आता परत आपला नंबर आलेला गेला उबेरचा. आता आपण परत एक राऊंड मारून येतोय थोडंसं स्टेशनपासून, म्हणजे नेटवर्क इश्यूच आहे, कारण गाडीत कस्टमर होतं त्यांचं पण नव्हतं चालत.
तर बघूया स्टेशनला आता हा इश्यू आहे का काय रिचार्जचा इश्यू आहे, जरा बघतो. आणि मोबाईल पण फाय जी घेणं गरजेचं आहे, अनलिमिटेड डाटा. आता माझा जुना मोबाईल आहे वन प्लस नॉर्ड, तर तरी ठीक आहे, आजपर्यंत काय अडचण आली नाही. फर्स्ट टाइमच अडचण आहे, जवळपास आपला अर्धा तास यामध्ये गेलाय. तर आता इथनं आपण परत रिटर्न जातो स्टेशनला आणि नंबर बघूया, कारण राईड पडत होते चांगले चांगले, निगडी वगैरे वाकडची पडत होती, ॲक्सेप्टच झाली नाही राईड, कळत कळलीच नाही. Network issue network issue unable to locate असं काहीतरी येत होतं. तर ठीक आहे, आता आपण इथनं परत जातोय. एकोणीसशे एकोणीस रुपयाचं रिचार्ज मारले, झाले चालू. आता बघूया आता परत राईड पडते का नाही पडत. चालू तर झाले ॲप, पण राईड नव्हत्या. परत आपण तीस नंबरवर गेलो होतो. सो म्हणलं आता थांबण्यात काय पॉईंट नाही, परत तासभर थांबण्यापेक्षा त्याच्यापेक्षा आपण एअरपोर्ट साईडला जातोय, तिकडनं बघूया कुठं पडते आपल्याला, कारण तिकडनं तर पडायला पाहिजे. नाही पडले तरी तिथनं लोहगाव वगैरे त्या साईडने पडतात ट्रिप. आज सॅटर्डे म्हणल्यावर आय टीच्या राईड नाही पडत, कारण आय टीवाल्यांना ऑफ असतं, सुट्टी असती सॅटर्डे संडे. तर माझा पण विकली ऑफ असतो सॅटर्डे, कारण राईडची फ्रिक्वेन्सी जी असती ती कमी असती, तेवढे फ्लोमध्ये नसतात राईड. सो आपण सॅटर्डेला ऑफ घेत असतो, पण या वीकमध्ये एक सुट्टी झाली होती आपली ऑलरेडी. सो आपण म्हणलं जेवढं होईल तेवढं काम करूया, घरी बसून राहण्यापेक्षा. घरी जरी काय काम नव्हतं. सो बघूया किती काम होते आपलं आज. नॉर्मल डेज राहील माझ्या हिशोबाने हा, तरी पण बघूया आपल्या त्यातल्या त्यात आपल्याला किती काम करता येते. आपण किलोमीटरच्या हिशोबाने तर आहोत आता सध्या, पण जास्त नाही इकडे तिकडे फिरत आहे, कारण राईड नाही म्हणून इकडे तिकडे थोडंसं वेट करतच जातोय. आता मागाशी राईड होत्या पण ते मोबाईलचा इश्यू झाला, लगेचच राईड भेटली असती वाकड वगैरे त्या साईडची, निगडीची होती, वाकडची होती, चिंचवडची होती, पण एक्सेप्टच झालं नाही. मोबाईल इश्यू जवळपास अर्धा तास माझा तिथं गेला. तर आता ठीक आहे, बघूया आता इथनं आपल्याला किती वेळ लागतोय राईड भेटायला. आता आलोय आपण एअरपोर्टला. इथं आपण विश्रांतवाडीच्या इथं अलीकडेच श्रीराम वडेवाले नाश्ता केला तिथं आपण, आणि आता आपण इथं थांबलोय एअरपोर्टच्या इथं. तर इथं गाड्या दाखवतात ते ऐंशी वगैरे, तर इथं थोडासा वेट कराल, कारण आज सॅटर्डे, सगळीकडे असंच होणार आहे माहीत होतं. पण ठीक आहे, इथनं ॲटलिस्ट होप तरी आहे की राईड भेटून जातील म्हणून, कारण फ्लाईटला एका फ्लाईटमध्ये लवकर लवकर बुक होतात कॅब. तर बघूया किती वेळ लागतोय आपल्याला. टाईम झालाय हे बघा नऊ वाजून चौतीस गाडी चालली एकाहत्तर, आपला अर्निंग झालंय सहाशे ऐंशी रुपये. तर आपण काही जास्त नाही आलो, फक्त आपला वेळ जास्त चाललाय. ठीक आहे, हरकत नाही, एखादा दिवस असा पण. आपण राईड घेतलेली कॅन्सल झाली, त्याच्या आधी आपल्याला एक राईड पडली होती उबेरकडनं, हिंजवडीची फेज वनची, तर ती कॅन्सल झाली. आणि त्याच्यानंतर रॅपिडोची एक राईड पडली होती एअरपोर्टची औंधची, साडेतीनशे फेअर दाखवला आणि वरती काहीतरी होतं आपल्याला वीस तीस रुपये. पण कस्टमरनी एक्झिट गेट टाकलं होतं तिथं, तिथं एरो मॉलला नाही टाकत एक्झिट गेट. एक मिनिट, वेळ वाया जायचा असतो तर कसा पण जातो. आपल्याला उबेरची राईड भेटली होती हिंजवडी साडेतीनशे, आपण एक्सेप्ट केली, पण तेवढंच फेअर मला साडेतीनशे आणि वीस तीस रुपयावर औंधचं दाखवलं रॅपिडोला. तर मी उबेरची कॅन्सल केली आणि रॅपिडोची एक्सेप्ट केली. तर कस्टमरनी एक्झिट गेट टाकलं होतं एअरपोर्टचं, तर तिथं पिकअप घेऊ नाही शकत आपण, पाचशे रुपये फाईन पडतो. मला पडला होता एकदा मागच्या वेळेस. तर मी कस्टमरला म्हणलं तुम्ही थोडंसं समोर या, फक्त रोडच्या पलीकडच्या साईडने कस्टमर होतं, त्यांना म्हणलं आपल्याला इकडनं जाता लेफ्ट जायचंय. तर कस्टमर म्हणते तुम्ही फिरून या, नाहीतर मी राईड कॅन्सल करतो. म्हणजे कस्टमर राईड ॲक्सेप्ट करायला पण तयार नाहीये. सो आपण मग राईड कॅन्सल काय कस्टमरने कॅन्सल केली राईड. तर बघूया किती वेळ लागतोय आपल्याला इथं. तर आपल्याला इथनं हिंजवडीची राईड पडली आहे उबेरकडनं. तर आपण चाललोय कस्टमरला पिक करायला. सेकंड फ्लोअर आता आहे, थर्ड आणि फोर्थ फ्लोअरला जावं लागतंय आपल्याला. हे चार मजली फ्लोअर आहेत, वन टू थ्री फोर. तर आता आपण सेकंडला आहे, थर्ड फोर्थ आणि मग परत थर्ड आणि सेकंड, असं राऊंड मारून यावं लागतो नेहमी, कारण गर्दी होऊ नये म्हणून यांनी ही सोय केलेली. ठीक आहे, आता हा थर्ड फ्लोअर, याच्यावरती फोर्थ आणि मग नंतर खाली. हे बघा थर्ड इथं नंबर लावलेले आहेत, कन्फ्युजन व्हायचं काहीच कारण नाही. नवीन ड्रायव्हरला थोडंसं वाटतं कुठं जायचं कुठं जायचं, सरळ यायचं वरती फोर्थ फ्लोअरला. आणि फोर्थ फ्लोअरला इथं वॉशरूम वगैरे पण आहे, नाश्त्याची जर टाईम असेल तर. तर आपण इथनं निघतो आता. इथं बघा गाड्या ह्या पार्किंग केलेल्या आहेत, यांना इंटरसिटी वगैरे किंवा लांबच्या राईड पाहिजे असतील. आज एवढ्या राईड दिसत नाही, सगळं खाली खालीच दिसते. तर ठीक आहे, आपण इथनं आता खाली जाऊया आणि कस्टमरला कॉल करू आलेत का, म्हणजे मग आपल्याला पण थोडंसं वेळ वाचेल आपला. आलोय आपण हिंजवडीला, कस्टमरला सोडले तीनशे तेरा रुपये आपल्याला दिले. टोटल आपलं अर्निंग झाले सातशे सात आणि two seven two eighty three, तर नऊशे नव्वद रुपये अर्निंग झाले आपलं. गाडी चालली एकशे एक आणि टाईम झाला अकरा साडे अकरा झाले जवळपास, आणि अर्धे टाकी सी एन जी. तर आज ओलाची अजून एक पण नाही झालेली. तर इथनं पुढं जर आपण गेलो तर सी एन जी आहे, पण ते फेज वनला आहे, तोपर्यंत जर राईड नाही पडली तर आपण सी एन जी फिल करू आणि बघूया आणखी काम किती करता येते ते. कारण आज असाच आपला नेटवर्क इश्यूमुळं आणि स्टेशनला आणि सॅटर्डे असल्यामुळं बराच वेळ गेलेला आहे. नेटवर्क मोबाईलचा प्रॉब्लेम म्हणा किंवा नेटवर्क म्हणा, जवळपास तास दीड तास आपला त्यामध्ये गेलेला आहे आज. तर बघूया आता नेक्स्ट राईड आपल्याला भेटायला किती वेळ लागतोय. आपल्याला ओलाची फर्स्ट राईड पडली आहे भोसरीची डायरेक्ट, इथनं मानपासनं तीन तीन साडेतीन किलोमीटरपासनं पिकअप आहे आणि डायरेक्ट भोसरी दाखवले. तर बघूया आता किती फेअर होतं, काय पाहिलं नाही, लक्षात नाही राहिलं माझ्या, कारण हे ओलाचे उबेरचे पण पडत होते राईड आणि ओलाचे पण पडली. तर आता बघूया किती वेळ लागतोय, करतो अपडेट. तर आपल्याला ओलाकडनं राईड भेटली होती मानपासनं डायरेक्ट भोसरी. तर आलोय आपण भोसरीमध्ये, इथं ब्रिज खाली सोडले कस्टमरला आणि आपण चाललोय गॅस भरायला. टाइम झालाय साडेबारा आणि गाडी चालली एकशे सव्वीस किलोमीटर. तर आपण चाललोय सी एन जी फिल करून घेऊ. आणि सॅटरडे ऑफ सगळीकडं, म्हणजे स्लो स्लो काम आहे. दीड तास आपला नेटवर्क इश्यू. तर बघू आता आपण करतोय काम का ऑफ घेतोय, हाफ डे घेतोय. सी एन जीला किती वेळ लागतोय याच्यावर आहे, बघू गर्दी आहे का. आणि सॅटरडेला मोस्ट एक्सपिरियन्स माझ्यासोबत दोन वेळा झालेले आहेत बहुतेक की काम स्लो होतं. एकदा काहीतरी नऊशे रुपयाचं काम झालं होतं आणि एक दिवस तर चांगलं काम झालं होतं पावणे पाच हजाराचं, मुंबईला गेलो होतो रिटर्न. तर आणि आजचा एक दिवस म्हणता येईल, ठीक आहे, सगळे दिवस सारखे नसतात. आणि आत्ताचा एक हिंजवडीचा एअरपोर्टपासून हिंजवडीचा जो होता तो एक्सपिरियन्स असा की लेडीज होत्या, एकट्याच होत्या आणि त्यांना आपण घेतलं एक विदिन पाच मिनिटामध्ये त्या झोपून गेल्या गाडीमध्ये आणि डायरेक्ट घरापाशी दोन मिनिटं असताना उठल्या. तर मला हे सांगायचं की ट्रस्ट कॅबवाल्यांबद्दलचा की डायरेक्ट अनोळखी माणसाच्या कॅबमध्ये बसायचं, लगेच झोपायचं पण, म्हणजे आपण जे काम करतोय ते एकदम योग्य आहे. आणि काही जण असतात म्हणजे काही व्यवस्थित नाही करत काम, आपण तसं नाही करत, आपण एकदम व्यवस्थितपणे झोपल्या, रिलॅक्सपणे झोपही झाली, आपलं आपल्याला पण काही नाही, आपलं आपलं काम केलं आपण. तर आहेत एक्सपिरियन्स असे. तर बघूया आता उद्याचा दिवस कसा जातोय आपला.